नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Aaradhya house Queen. तर आज मी बनवणार आहे अर्धा किलोचा रसमलाई केक. या केकची ऑर्डर मला मिळालेली होती, परंतु ज्या कस्टमरने मला हा केक बनवण्यासाठी सांगितला होता त्यांनी मला एक फोटो सेंड केला होता. मला त्याच पद्धतीने त्यांना हा केक बनवून द्यायचा होता. तर मी माझा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. तुम्ही पण शेवटी नक्की सांगा की तो त्याच पद्धतीने केक झालेला आहे की नाही, आणि मी त्याचा फोटोही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा, हा केक मी बनवण्यासाठी 150 ग्रॅम प्रीमिक्स घेतलेलं होतं आणि अशा पद्धतीने मी कढाईमध्येच हा बेस रेडी करून घेतलेला होता. नंतर मी याच्या नेहमीप्रमाणेच 3 लेयर्स कट करून घेतलेले आहे धाग्याच्या साहाय्याने. तुम्ही सुरीच्या साहाय्याने सुद्धा करू शकता. आणि नंतर 3 लेअर करून झाल्यानंतर मी जे शुगर सिरप रेडी केलेलं होतं त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडंसं रसमलाई क्रश टाकून घेतलेलं होतं. जर आपल्याकडे रसमलाई अवेलेबल नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने रसमलाई क्रश वापरूनसुद्धा हा केक बनवू शकता. आणि मला ज्या कस्टमरने हा केक बनवला सांगितला होता त्यांनी मला क्रीम खूप कमी यूज करायला सांगितली होती, तर मी त्या पद्धतीनेच क्रीम खूप कमी यूज करते, कारण रसमलाईचे केक हे खूप खाण्यासाठी गोड असतात, त्यामुळे क्रीमसुद्धा त्यांना कमीच हवी असते. आणि माझे जेवढे रसमलाईचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकले आहेत त्याच्यामध्ये मी सर्व केकमध्ये जी क्रीम यूज केलेली आहे ती खूप कमी प्रमाणात यूज केलेली आहे आणि माझे केक खूप कस्टमरला आवडतात. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा केक मी कितीला सेल केला हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर बघा, मी आता फर्स्ट, सेकंड आणि थर्ड लेअरसुद्धा ठेवलेली आहे आणि याला आता आपण व्यवस्थित शुगर सिरप करून फायनल क्रमकोट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने माझे हे फायनल क्रमकोट करून झालेलं आहे आणि मी हा केक आता एका तासासाठी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून देणार आहे. तर बघा, हे फायनल क्रमकोट करून मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेला होता. आता याला आपण फायनल फिनिशिंग करून घेणार आहोत. तर मी स्पॅच्युलाच्या साहाय्यानेच याला क्रीम लावलेली आहे. तुम्ही पायपिंग बॅगमध्ये क्रीम घेऊन व्यवस्थित याला लावून फायनल फिनिशिंग देऊन घेऊ शकता. तर मी स्पॅच्युलाच्या साहाय्यानेच हे केलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता. नंतर मी स्क्रॅपरच्या मदतीने अशा पद्धतीने याला व्यवस्थित असं क्लीन करून घ्यायचं आहे.
तर बघा, अशा पद्धतीने माझा हा केक रेडी होत आहे. तर हा ज्या कस्टमरने मला केक बनवण्यासाठी सांगितलं होतं त्यांनी फोटोसुद्धा मला सेंड केलेला होता. तो फोटोसुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे, कारण कस्टमरला सेम त्याच पद्धतीने हा केक मला बनवायचा होता आणि मी माझा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपलं फायनल फिनिशिंग देऊन झालेलं आहे. नंतर मी या सिलिकॉन ब्रशने अशा पद्धतीने याला डिझाईन करून घेते. बघा, अशा पद्धतीचा केक मला रेडी करायचा होता. तर मी पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, मी आता व्हाईट क्रीममध्ये ब्ल्यू कलर आणि थोडासा ग्रीन कलर मिक्स करून हा कलर रेडी केला होता. आणि अशा पद्धतीने पायपिंग बॅगला छोटासा कट देऊन ही क्रीम मी बॉर्डरला लावून घेतलेली होती. आणि नंतर स्पॅच्युलाच्या मदतीने अशा पद्धतीने मी वरच्या साईडला अशी डिझाईन करून घेत आहे. त्या फोटोमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने डिझाईन बनवली होती. तर बघा, अशा पद्धतीने आपली ही खालची बॉर्डर रेडी झालेली आहे. तर आता मी जे नाव टाकायचं होतं केकवरती त्याच्यासाठी अशा पद्धतीचे हे गनाश रेडी केलेलं आहे आणि त्याने आपल्या केकवरती नाव टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही न्यूट्रल जेलमध्ये ब्लॅक कलर टाकूनसुद्धा अशा पद्धतीने नाव लिहू शकता. आणि नंतर त्याच पायपिंग बॅगमध्ये मी थोडीशी क्रीम भरलेली आहे आणि त्याच क्रीमने मी अशा पद्धतीने हार्ट शेप काढून घेत आहे. तर बघा, खूप छोटे छोटे हे हार्ट्स आपल्याला काढून घ्यायचे आहेत, त्यामुळे केक आपला खूप छान असा दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि शेवटी मी बॉर्डरला ब्ल्यू कलरच्या क्रीमनेच छोटे छोटे डॉट्स देऊन घेत आहे आणि ही बॉर्डर मी पूर्ण याच पद्धतीने कवर करून घेणार आहे, ज्यामुळे आपला केकला लुक खूप छान आला होता. आणि त्यानंतर मला गोल्डन फ्लेक्स हवे होते, ते सुद्धा मी याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून घेणार आहे. तर हे गोल्डन फ्लेक्स मी पूर्ण वरची बॉर्डर यानेच मी पूर्ण कव्हर केलेली आहे.
याने आपल्या केकला खूप छान असा लुक आलेला होता. तर बघा, अशा पद्धतीने माझा हा केक कंप्लीट होत आलेला आहे. आणि नंतर शेवटी मी काही शुगर बॉल्स घेतलेले होते आणि ते याच्यावरती मी आता टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हा केक माझा रेडी झालेला आहे. आणि शेवटी मी थोडा सिल्वर स्प्रे डस्ट करून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्या केकला खूप छान असा शाईन आलेला आहे. तुम्ही शेवटी नक्की बघा. तर अशा पद्धतीने माझा हा केक रेडी झालेला आहे. तर खूप सुंदर असा केक आपला हा रेडी झालेला आहे. तर हा केक मी 300 रुपयाला सेल केलेला होता. माझा हा केक तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर असेच नवनवीन व्हिडिओ मी घेत येऊन राहणार आहे. तर नेक्स्ट केकचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. Thanks for watching.